बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख प्रकरणामुळे राज्यातील वातावरण चांगलंच तापलंय. धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड या प्रकरणाचा सूत्रधार असल्याचं पोलिसांनी आरोपपत्रात म्हटलंय. दरम्यान दोनच दिवसांपूर्वी संतोष देशमुख यांच्या हत्येचे क्रूर फोटो समाज माध्यमांमध्ये आल्यानंतर धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी आणखी तीव्र झाली आणि अखेर धनंजय मुंडेंनी काल आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोपवला. यावर आता भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी पहिल्या दिवशी आपल्याला पूर्वकल्पना नसल्याचं महंत नामदेव शास्त्रींनी म्हटलंय. धनंजय देशमुख ज्यावेळी गडावर आले त्यावेळी त्यांनी मला या प्रकरणाविषयी जाण करून दिली. ज्यावेळी धनंजय देशमुख यांनी माझी भेट घेतली, मला सर्व घटना सांगितली, त्यानंतर माझी भावना बदलली. भगवानगड हा देशमुख कुटुंबाच्या मागं आहे असं महंत नामदेव शास्त्रींनी सांगितलं.
पहिल्या दिवशी ज्यावेळेस मी पहिलं वक्तव्य दिलं, दुसऱ्या दिवशी जेव्हा धनंजय देशमुख परिवार जो गडाचा शिष्य आहे, गडाला मानणारा आहे, तो आल्यानंतर त्यांनी मला याची जाण करून दिली आणि मला माझी भावना बदलली, मला ही जाण निर्माण झाली.
शास्त्री यांनी माध्यमांसमोर संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरुवातीला केलेलं विधान तुटपुंज्या माहितीच्या आधारे असल्याचं म्हटलंय. परंतु देशमुख कुटुंबियांशी झालेल्या भेटीनंतर आपल्याला संपूर्ण घटनेची जाणीव झाल्याचं सांगितलं. त्यामुळे लोकांनी गैरसमज करू नये असं आवाहन करत न्यायालयाने देखील हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवून देशमुख कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी महंत नामदेव शास्त्रींनी.
भगवानगड त्या कुटुंबाच्या पाठीशी आहेत. लोकांनी गैरसमज करू नयेत. मला जाण झालेली आहेत. न्यायालयाला प्रार्थना आहे की आपण लवकरात लवकर त्यांना फास्ट ट्रॅकवर घेऊन न्याय मिळवून द्यावा.
दरम्यान संतोष देशमुख यांची जी निगरून हत्या करण्यात आली त्याचे फोटो सोमवारी प्रसारमाध्यमांवर प्रसिद्ध झाले होते. संपूर्ण महाराष्ट्रात त्याबद्दल हळहळ व्यक्त करण्यात येत होती. दरम्यान धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड याचा या घटनेशी संबंध असल्यानं मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी सातत्यानं लावून धरली होती. त्यामुळे अखेर त्यांनी आपला राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे सोपवलाय. Prasad Shinde, Maharashtra Times online, Ahilyanagar.
याची मला पूर्वकल्पना नव्हती. पहिल्या दिवशी ज्यावेळेस मी पहिलं वक्तव्य दिलं, निश्चित भगवानगड त्या कुटुंबाच्या पाठीशी आहेत. लोकांनी गैरसमज करू नयेत. मला जाण झालेली आहेत. न्यायालयाला प्रार्थना आहे की आपण लवकरात लवकर त्यांना फास्ट ट्रॅकवर घेऊन न्याय मिळवून द्यावा.